नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये जो संघर्ष पेटलाय त्या संघर्षाबाबत, त्यांच्यातील युद्धाबाबत. परंतु हा युद्ध आणि संघर्ष आता काहीसा थांबण्याच्या मार्गावर दिसतोय, काहीशी चिन्ह दिसू लागली आहेत. त्याचं कारण याच्यामध्ये अमेरिकेने उडी घेतली आहे. डोनाल्ड ट्रम्प जे की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत, त्यांनी नुकतीच त्याबाबत पावलं उचलली आहेत आणि रशियाला दम पण दिलाय की युद्ध थांबवा, नाहीतर आम्ही टोकाचं पाऊल उचलू, आम्ही वाईटात वाईट करू. आता हे वाईटात वाईट काय असेल, अमेरिका नेमकी काय पावलं उचलेल, अमेरिकेची भूमिका यातली काय, आणि एकूणच रशिया आणि युक्रेन युद्धाचा जगभराला बसलेला फटका, जगातील विविध देशांना बसलेला फटका, या आणि अशा सगळ्याच मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक आणि वरिष्ठ पत्रकार मधुबनजी पिंगळे यांच्यासोबत. मधुबनजी, या टॉक शो मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मधुबनजी, आम्हाला मुळापासून सांगा, खरं तर हा संघर्ष खूप जुना आहे. संपूर्ण जगभरामध्ये त्याची चर्चा गेल्या 2-3 वर्षात जरी होत असली तरी हा संघर्ष खूप जुना आहे, साधारणतः 2014 पासूनचा आहे. नेमकं या दोन देशांमधलं भांडण कशावरून आहे ते जरा उलगडून सांगा.
बरोबर आहे, तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे की रशियाने फेब्रुवारी 2022 ला युक्रेनवर आक्रमण केलं आणि तेव्हा युक्रेन युद्ध हा शब्द आपला तिथपासून आपण रोज ऐकतोय जवळपास, तो आपला परवलीचा शब्द झालेला आहे एक प्रकारे. पण त्याच्या मागं आपण जेव्हा जातो तेव्हा 2014 साली रशियाने एक क्रायमिया नावाचा द्वीपकल्प आहे भूमध्य समुद्रात, तो युक्रेनचा होता, तो रशियाने ताब्यात घेतलेला आहे. तर याची इथपर्यंत आपण त्याची बॅकग्राऊंड सुद्धा घेतो. पण अगदी रशिया आणि युक्रेन यांच्यातलं ते एक सुप्त संघर्ष आहे किंवा अगदी उघड पण संघर्ष जो आहे, जो अगदी युद्ध लष्करी स्वरूपात जरी नसला तरी तो सांस्कृतिक आणि राजकीय स्वरूपातला आहे. तर त्याची आपण जेव्हा बॅकग्राऊंड शोधायला जातो ना, तर ती आपल्याला खूप 8व्या शतकापर्यंत मिळते. कारण 8व्या शतकापर्यंत रशिया एक स्वतंत्र विशाल असा देश होता आणि युक्रेन हाही एक मोठा देश होता. त्या दोन्हीचं स्वतंत्र अस्तित्व होतं आणि सीमावर्ती दोन राज्य असतील तर ती त्यांच्यामध्ये जो असतो संघर्ष तो त्यांच्यामध्ये कायमच चालतो राहिला. अगदी 17व्या शतकापर्यंत युक्रेन हे एक मोठं आणि युरोपमधलं एक मोठं राज्य होतं. आणि इकडे रशियामध्ये झारशाही होतीच होती, तर त्यांच्यामध्ये एक संघर्ष होता. 17व्या शतकात जेव्हा झारने युक्रेनवर आक्रमण करून तो भाग सगळा व्यापून घेतला, आपल्या ताब्यात घेतला, तेव्हापासून युक्रेनच्या मनात तेव्हापासूनची एक भावना आहे, गेली 4 शतकं तीच भावना आहे की रशिया हा आक्रमक देश आहे. आणि तेव्हापासून युक्रेन हा रशियाच्या अखत्यारीत जरी असला तरीही त्यातल्या लोकांमध्ये आक्रमक ही भावना, शासक आणि शोषक नावाची एक कन्सेप्ट असते ती त्यांच्यामध्ये आहे. त्यांच्यामध्ये स्वतंत्र संस्कृती आहे, स्वतःची भाषिक संस्कृती आहे, स्वतःची राजकीय संस्कृती आहे, जी लोकसंस्कृती आहे ती रशियापेक्षा खूप वेगळी आहे. त्यामुळे तो डिफरन्स त्यांच्यामध्ये कायम राहिला आणि तो संघर्ष दिसून येतो. अगदी आपण पहिल्या दुसऱ्या महायुद्धात जेव्हा बघतो तेव्हा रशियामध्ये कम्युनिस्ट क्रांती झाली, सोव्हिएत महासंघ झाला होता आणि युक्रेन त्यांचाच भाग होता. त्यांनी दुसऱ्या महायुद्धात हिटलर बरोबर एक करार केला होता की विना न आक्रमणाचा करार केला होता की आम्ही तुमच्यावर आक्रमण करणार नाही, तुम्ही आमच्यावर आक्रमण करणार नाही. आणि हिटलरनी बाकी युरोप जिंकायला सुरुवात केली होती. सगळं पूर्वेकडची सगळी देश वगैरे जिंकून त्यांनी ऑस्ट्रिया वगैरे सगळे ताब्यात घेतला होता. त्यानंतर हिटलरला रसद कमी पडत होती आणि हिटलरला त्यावेळेस खुणावत होता युक्रेनचा भाग. युक्रेनमधले तेलाचे साठे असू देत किंवा युक्रेनमधलं अन्नधान्य असू दे, त्या दृष्टीने हिटलरने 1941 साली तो करार मोडला आणि तिकडे युक्रेनवर आक्रमण केलं आणि तो तिथून सोव्हिएत महासंघ आणि नाझींमध्ये लढाई सुरू झाली. त्यावेळेचा तुम्ही जर पाहिलं तर तेव्हा युक्रेनमधलं बरचसं सैन्य हे हिटलरच्या बाजूने पण लढत होतं, बरचसं सैन्य हे सोव्हिएत महासंघाच्या बाजूने लढत होतं. त्यावेळेसही त्यांच्यातला एक संघर्ष दिसून येतो. आणि हाच प्रवास आपण जेव्हा पुढे पुढे येतो, तेव्हा मधला शीतयुद्धाचा काळ जर बघायला आणि युक्रेन वगैरे असे बरेचसे देश झाले आणि युक्रेन हा असा देश झाला की रशिया वगळता युरोपातला सगळ्यात मोठा देश कुठला असेल तर तो युक्रेन आहे आताच्या घडीला. त्यामुळे युक्रेन ते अस्तित्व लक्षात आलेलं आपलं. आणि शीतयुद्धाच्या काळात रशियाने जे अण्वस्त्र विकसित केली होती ती अण्वस्त्र विघटनानंतर कुणाकडे राहतील? तर रशिया म्हणत की आम्ही सोव्हिएत महासंघाचे वारसदार आहोत, तर सगळी अण्वस्त्र आम्हाला हवी आहेत. आणि युक्रेनचं म्हणणं होतं की आम्ही पण सोव्हिएत महासंघातलाच एक देश होतो आहोत, तर आम्हाला त्यातला काही वाटा हवा. हा वाद बराच काळ चालला, 3-4 वर्ष 5 वर्ष तो काळ चालला. त्यासाठी बऱ्याच देशांनी मध्यस्थी केली आणि त्यावेळेस युक्रेनला रशियापासून तेव्हापासून भीती आहे की रशिया आपल्यावर आक्रमण करेल. तर त्यावेळेस 3 देशांमध्ये करार झालेला होता. एक होता युक्रेन, की आम्ही रशिया विरोधात काही आक्रमक पाऊल उचलणार नाही असं त्यांनी जाहीर केलं होतं. म्हणजे याचाच अर्थ नाटोमध्ये जाणार नाही असा एक संकेत दिला असं मानलं जात होतं. दुसरा भाग होता की तो रशिया म्हणत होतं की आम्ही तुमच्यावर आक्रमण करणार नाही असा रशियाने शब्द दिला होता. आणि तिसरा देश हा अमेरिका होता की आम्ही युक्रेनला मदत करू, पण हे आक्रमण होणार नाही, स्वतंत्र देश वगैरे असा. मग ह्या घडामोडी मधल्या काळात थोड्याशा चालू होत्या, पण फारशा प्रकर्षाने नव्हत्या झालेल्या. पुतीन यांची महत्वाकांक्षा वाढीस लागलेली आहे मधल्या काळात. पुतीन यांनी पहिल्यांदा रशियामध्ये स्थिर स्थावर स्वतःची सत्ता केली आणि त्यानंतर त्यांनी विस्ताराचा दृष्टिकोन बघायला लागला. 2008 साली त्यांनी जॉर्जियावर आक्रमण केलं. म्हणजे देश नाही जिंकला पण त्यांना त्या आपल्या नियंत्रणामध्ये ठेवलं. चेचेनियामधला प्रश्न मिटवला आणि त्यानंतर त्यांना विस्ताराचे जेव्हा वेध सुरू झाले तेव्हा त्यांनी क्रायमियाकडे बघितलं, जो आपण 2014चा उल्लेख करतो तिथं येतो आपण. त्यावेळेस त्यांनी क्रायमिया हा आधीपासून एक तुम्हाला आठवत असेल की तो रशियाचा एक नौदलाचा तळ आहेच आहे, सुरुवातीपासूनच होता आणि तो नंतरच्या काळात पण राहिलेला आहे. अगदी दुसऱ्या महायुद्धाचं जी बोलणी झाली दुसऱ्या महायुद्ध संपल्यानंतर सोव्हिएत महासंघ, ब्रिटन आणि अमेरिका, ती क्रायमियाच्या एका ठिकाणी झालेली होती. तर ती त्यानंतर त्यामुळं तिथली रशियन भाषिक तिथली काही लोकसंख्या होतीच होती, त्यांच्यावर अन्याय होतो असं सांगून क्रायमियाचं त्यांनी एक परस्पर सार्वमत घ्यायला लावलं रशियाने आणि त्या सार्वमत आमच्या बाजूने लागलं असं जाहीर करून त्यांनी तो रशियाचाच भाग आहे असं जाहीर करून टाकलं. युक्रेनची स्वाभाविक लष्करी ताकद त्यावेळेस म्हणजे अजूनही तशी मर्यादित असल्यामुळे त्यांनी तितका विरोध झाला नाही. पण त्यातून एक युक्रेनला एक भावना निर्माण झाली की आपण आता लढलं पाहिजे किंवा अशा पद्धतीची एक जनमत तयार व्हायला सुरुवात झाली होती.
लढलं.
आणि त्याच वेळेस संघर्ष हा सुरू झाला. त्यावेळेस जो दोनबासचा भाग आहे युक्रेनच्या म्हणजे सगळ्या रशियन सीमेला लागून असणारा, तिथं प्रचंड रशियन भाषक आहेत, संख्या बऱ्यापैकी प्रमाणात आहे. तर त्या भागातले नागरिकांवर अन्याय करतोय, अत्याचार करतोय, भाषेच्या नावाखाली त्यांची हे त्यांना दुजाभाव करतोय असं कारण सांगून रशियाने तो भाग ताब्यात घेतला. तिथले दोन एक प्रांत रशियाने ऑलरेडी ताब्यात घेतले होते आणि हेच कारण पुढे करून रशियाने आक्रमण सुरू केलं. मग ही पार्श्वभूमी संपता संपता जे झिलेन्स्की आहेत, व्लादिमीर झिलेन्स्की अध्यक्ष झाले, त्यांनी रशियाची आक्रमक धोरणं ओळखून स्वतःला नाटोमध्ये युक्रेनला न्यायचं अशा प्रकारे धोरणं राबवायला सुरुवात केली आणि त्याला सातत्याने पुतीन यांनी विरोध केला होता. तर 2022 साली त्यांनी जाहीर केल्यानंतर, 2021 साली त्यांनी जाहीर भूमिका घेतल्यानंतर रशियाने 2022 साली त्यांच्यावर ह्या कारणाखाली आक्रमण केलं आणि तो संघर्ष आहे पुढचा 3 वर्षाचा आपण बघितला. सुरुवातीला आपल्याला म्हणजे एक साधारणतः जाणीव अशी होती की रशिया सैन्य प्रचंड ताकदवान आहे, त्यांच्याकडे प्रचंड सामग्री आहे, तुलनेने युक्रेन आहे आणि लगेच जिंकून घेऊ. पण जी फायटिंग स्पिरिट असते, जी अस्तित्वाची लढाई होती ती युक्रेन लढला आणि रशियाला अपेक्षित प्रगती करता आली नाही आणि त्यातून पाश्चिमात्य देशांनी युक्रेनला मदत करत गेली, त्याचा फायदा घेत हा संघर्ष 3 वर्ष चालला असं कधी कोणाला कल्पनाच नव्हती. एखाद्या दुसऱ्या महिन्यात संपून जाईल, युक्रेन हा रशियाचा भाग होईल किंवा काहीतरी करार होईल आणि संपून जाईल असं वाटलं होतं. पण तो संघर्ष आता तो 3 वर्ष थांबलाय आणि आज अशी परिस्थिती आहे की काही क्षणासाठी रशिया पुढे मागं होतं किंवा कधी युक्रेन पुढे गेलेला भाग गमावून परत वरचढ ठरतं, असं एक दिसून आलेलं आहे ते सगळ्या. आता ती सगळी अशी 3 वर्षाची आणि उघड अर्थाने युद्धाची 3 वर्षाची पार्श्वभूमी ही अशी खूप मागापर्यंत.
मधुबनजी, फार सोप्या शब्दामध्ये आणि अतिशय उलगडून सांगितलं तुम्ही हा सगळा इतिहास. तुम्ही खूप मागेही खूप जुना हा संघर्ष आहे असं सांगितलं. आम्हाला फक्त कल्पना होती की फेब्रुवारी 2014 पासूनचा हा संघर्ष आहे, पण त्याच्याही खूप मागे हा संघर्ष आहे आणि हा सुप्त संघर्ष पुढे उघड उघड संघर्षामध्ये झाला आणि गेल्या 3 वर्षामध्ये त्याला अक्षरशः रणभूमीचं, युद्धभूमीचं स्वरूप आलं आणि युद्ध सुरू झालं. परंतु गेल्या 3 वर्षात प्रामुख्याने तुम्ही अनेक कारणं सांगितली त्या या सगळ्या सुप्त संघर्षाला, या भांडणाला.
त्याला बरीच कारणं आहेत रशिया आणि युक्रेनमधल्या एकूणच, आणि आता ती अस्तित्वाची लढाई होऊन ठेपली आहे दोन्ही देशांच्या. फक्त युक्रेनच्या नव्हे तर रशियाच्या देखील ही अस्तित्वाची आता लढाई आहे, कारण युक्रेनच्या पाठीशी बरेचसे पाश्चात्य देश उभे आहेत, किंबहुना अमेरिका देखील उभा ठाकलाय. गेल्या 3 वर्षांमध्ये साधारणतः नाटो या शब्दाची देखील अधिक चर्चा होतीये. या दोन देशातल्या संघर्षाला ही एक किनार जोडली जाते.
हो.
काय किनार आहे ती, काय कारण आहे ते?
हो. साधारणतः नाटो ही कल्पना आहे ना, नाटो किंवा एकंदरीत संघटित प्रकारचं संरक्षणात्मक आघाडी अशा पद्धतीची संकल्पना आहे. ही साधारणतः दुसऱ्या महायुद्धानंतर उदयाला आलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पहिल्या महायुद्धात आपण पाहिलं की पहिल्या महायुद्धात अशी सुरुवात होती की काही देशांचे गट हे दुसऱ्या देशांच्या गटाविरुद्ध लढतात आणि यांच्यामध्ये काही करार होत होते.
हो.
दुसऱ्या महायुद्धानंतर जर्मनी असू द्या किंवा इटली किंवा असे जे विरोधी देश होते त्यांचं अस्तित्व, जपानचं असू द्या, यांचं अस्तित्व संपुष्टात आलं.
हम्म, हम्म, हम्म. हो.
जवळपास ते इतके कमकुवत झाले की ते लढण्याच्या स्थितीमध्ये उरले नाहीत.
हो.
मग उरलेले देश कोणते होते? सोव्हिएत महासंघ, ब्रिटन, काही प्रमाणात फ्रान्स आणि अमेरिका हे प्रमुख देश होते. पण ह्या देशामध्ये एक गोष्ट, एक बेसिक फरक असा होता की सोव्हिएत महासंघामध्ये कम्युनिस्ट क्रांती झाली होती, तो देश कम्युनिस्ट होता आणि एक दुसऱ्या बाजूला ब्रिटन असू दे किंवा ब्रिटन एक वसाहतवादी देश आणि भांडवलशाही विचार मांडणारा अमेरिका एका बाजूला देश.
हम्म,
ह्या दोन्ही देशांमध्ये जरी हिटलर विरुद्ध हे दोन्ही देश, दोन्ही बाजू एकत्र आल्या होत्या, तरी सुद्धा त्यांचा परस्परांविषयी अजिबात विश्वास नव्हता एकमेकांविषयी.
हम्म,
आणि त्यामुळं एकमेकांची विस्तार होऊ नये, एकमेकांच्या म्हणजे त्यांचा एक वैचारिक विस्तार होऊ नये या दृष्टिकोनातून जे काही घडामोडी घडल्या त्याच्या माग त्यातून काही आघाड्या निर्माण आल्या दुसऱ्या महायुद्धात.
हम्म, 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 हम्म.
त्यातला नाटो एक भाग आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
नाटो म्हणजे नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन म्हणतात. त्यामध्ये अमेरिका, कॅनडा हे उत्तर अमेरिकेतले देश आणि बाकी सर्व देश हे पश्चिम युरोपातले देश.
हम्म, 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 हम्म.
ह्या सर्वांना सोव्हिएत महासंघाच्या विस्ताराची भीती होती, सोव्हिएत महासंघाच्या आक्रमणाची भीती होती.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
यांनी ही संघटना स्थापन केली साधारणतः 1949 म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतर च्या काळात. आणि हे देश एकत्र येत गेले, त्याची संख्या आज 30-31 आहे आणि जी युक्रेनच्या युद्धाच्या आधीपर्यंत ती 28 पर्यंत होती.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसऱ्या बाजूला ह्याला पर्याय म्हणून सोव्हिएत महासंघाने वॉर्सॉ पॅक्ट केला.
हो, हो,
त्यामध्ये पूर्व युरोपातले जेवढे कम्युनिस्ट देश होते त्या सगळ्यांना एकत्र करून त्यांनी काही अशी एक संघटना, त्यांनी ही लष्करी संघटना बांधली आणि त्याला वॉर्सॉ पॅक्ट असं नाव दिलं.
हो, हो. हम्म, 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 हम्म,
जी पोलंड म्हणजे वॉर्सामध्ये जो हा करार झाला म्हणून त्याला वॉर्सॉ पॅक्ट असा नाव आलं आणि ते देशाला ते एकत्र होते. त्याच्याशिवायही आणखी काही संघटना तयार झाल्या, सेंटो असेल, सिटो असेल, म्हणजे मध्य आशियातल्या देशांना एकत्र करून अमेरिकेने संघटना मांडली.
हम्म, हम्म,
काही अँजस करार आहे जो की आजही लागू आहे.
हम्म,
अमेरिका, ब्रिटन, ऑस्ट्रेलिया यांनी एकत्र येऊन परस्पर म्हणजे एकमेकांना आक्रमणाच्या, कोणत्या देशाने आक्रमण केलं तर आपण परस्परांना संरक्षणाची हमी देणारा हा करार आहे.
हम्म,
तो नाटोमध्ये आहे.
हं, हं.
नाटोला जर सोव्हिएत महासंघ, एक कम्युनिस्ट देश किंवा सोव्हिएत महासंघ जेव्हा चर्चा होती तेव्हा एक पाम थेरी मांडली जाते की आपल्या तळ हाताचं उदाहरण दिलं जातं, ज्यामध्ये जेव्हा आपल्या पंजामध्ये जर समजा कम्युनिस्ट सत्ता आली तर त्याच्या शेजारचे देश आहेत आपल्या बोटाप्रमाणे, तिथेही कम्युनिस्ट ची हालचाल सुरू होती आणि तिथेही कम्युनिस्ट राजवटी निर्माण होती.
हं, हं. हं, हं.
अशा प्रकारची एक भीती निर्माण केली गेली होती.
हं, हं.
त्यामुळे जिथं जिथं कम्युनिस्ट राजवटी आल्या त्या शेजारच्या देशांमधले देश एकतर कम्युनिस्ट झाले किंवा ते अमेरिकेकडे झुकलेले आपल्याला दिसून येतात.
हं, हं, हं.
तर हे सगळे संघटनांची जी उभारणी झाली ना, तर ही त्याची बॅकग्राऊंड ही अशा एकमेकांविषयीच्या विचार पसरवण्यातून झालेली आहे.
हं, हं, हं.
आणि त्याच नाटो हा एक त्यातला भाग आहे.
हं, हं, हं.
आणि मग सोव्हिएत महासंघ आक्रमक होता, अमेरिका आक्रमक होती.
हं.
दुसऱ्या महायुद्धानंतरची आणखी एक महत्वाची घडामोड काय असेल तर अणुबॉम्बचा शोध लागलेला म्हणजे. आणि अमेरिकेने आघाडी घेतली 1945 साली अणुबॉम्ब तयार करून, आणि पाठोपाठ सोव्हिएत महासंघानेही 48 साली हायड्रोजन बॉम्ब तयार केला, 49 साली अणुबॉम्ब तयार केला.
हो, हो.
आणि त्यानंतर सगळ्या देशांना भीती वाटायला लागलेली काय करायचं, आणि प्रामुख्याने ही पश्चिम युरोपातल्या देशांना होती.
हं. हं, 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 हं.
तर त्यावेळेस अमेरिकेने त्यांची जी अण्वस्त्र तयार केली तर त्यांना हमी दिली की आम्ही तुमच्या संरक्षणाची हमी देतो आहोत नाटो करारातून, तर सोव्हिएत महासंघाने आक्रमण करू नये म्हणून आमची अण्वस्त्र आम्ही तुमच्या देशात ठेवतो.
हं.
तर ती अण्वस्त्र ही ह्या सगळ्या सीमावर्ती देशांमध्ये, म्हणजे पार तुर्कीपासून ब्रिटनपर्यंत सर्व देशात त्या त्या प्रमाणात त्या सीमावर्ती भागामध्ये ठेवलेली आहे.
अच्छा. हां, हां.
आता ती रशियाला तीच भीती आहे की नाटोमध्ये जेव्हा युक्रेनचा भाग होता तेव्हा तिथं अमेरिकेचं सैन्य येऊ शकतं, युरोपातल्या देशांचे सैन्य येऊ शकतं, त्यांची शस्त्रास्त्र ठेवू शकतो.
हं.
आणि
हं.
त्यांचं जर हे ठेवलं की अण्वस्त्र ठेवली तर रशियाचा बहुतांश भाग हा त्यांच्या टप्प्यात म्हणजे आणखी जवळ येईल. आताही तसा टप्प्यात आहे ते त्यांच्या ह्याच्याने.
टप्प्यात येईल. खरं आहे.
हा, तर ती भीती सांगून पुतीन ही त्यांना नाटोमध्ये जाण्यापासून विरोध करतोय.
हं, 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 हं.
हे सध्याचं मुख्य कारण त्यांच्या युद्धाचं आहे.
हं. येस, बरोबर आहे. आपण फार सोप्या शब्दामध्ये आतापर्यंतची कारणं आणि पार्श्वभूमी, या दोन देशातल्या भांडणाचं, या दोन देशातल्या युद्धाचं पार्श्वभूमी आपण पाहिली. मला सांगा मधुबन सर की या दोन देशांमुळे संपूर्ण जगावरती परिणाम झाला असं बोललं जातंय. जागतिक काही भागामध्ये जगाच्या मंदीचं सावट आहे आणि आपल्यासारख्या भारतासारख्या देशांना काही उद्योगांनाही फटका बसलेला आहे.
हो.
तर याविषयी जरा थोडं उलगडून सांगा.
नक्कीच, की आतापर्यंतची आपण म्हणजे आधुनिक काळातलं हे साधारणतः अलीकडच्या काळातलं हे मोठं युद्ध, इतका दीर्घकाळ चाललेलं हेच युद्ध म्हणावं लागेल आपल्याला. ह्याच्या आधी आपण बरीचशी जो संघर्ष पाहिलाय तो म्हणजे पश्चिम आशियातला काही प्रमाणात पाहिलेला आहे, किंवा मग तो फार 90च्या तेव्हाचा संघर्ष बघितलेला आहे.
हं. हां. अमेरिका, इराण वगैरे त्यावेळेचा. हं. हं, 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 हं.
त्याच्या पार्श्वभूमीवर त्याची त्याही वेळी झळ जगाला बसली, ती झळ ही बऱ्यापैकी प्रमाणात ही खनिज तेलाच्या भोवती फिरणारी होती. पण आता 1990 नंतर किंवा 2000 नंतर आपण जेव्हा पाहतो तेव्हा जागतिकीकरणाचा खूप मोठा परिणाम झालेला आहे.
बरोबर.
जग हे एक झालेलं आहे असं म्हणतायत.
हं, हं, हं.
तंत्रज्ञान खूप वेगाने वाढलेलं आहे आणि ह्या पार्श्वभूमीवर सगळ्या जगाचा एकमेकांशी कनेक्ट आहे, जो व्यापारातून खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हं.
तर ही जी युक्रेन युद्ध म्हणतो आपण, तर युक्रेन आणि रशिया कोणत्या कोणत्या मार्गाने जगाशी जोडलं गेलं होतं, तर तो पार्श्वभूमी ती सगळी लाईन डिस्टर्ब झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजे युक्रेन आणि रशिया हे जगाचं गव्हाचं आगार मानलं जातं, तो भाग सगळा पूर्ण. आणि ही अगदी तुम्ही 2022 बघितलं की कोविड मधून जगात नुकतंच सावरत होतं, त्या काळामध्ये हा युद्ध सुरू झाल्यानंतर युक्रेन आणि रशियाच्या भागातून येणारा गव्हाचा पुरवठा बऱ्यापैकी प्रमाणात खंडित झाला होता. त्या भागात नौदलाच्या दोन्ही देशांच्या ऍक्टिव्हिटी चालू असल्यामुळे मालाची वाहतूक होत नव्हती, त्यामुळे गव्हाच्या ह्याच्यावर परिणाम झाला. तर तुम्हाला आठवत असेल की त्यावेळेस तुर्की आणि इजिप्त ह्या देशांना खूप मोठा फटका बसला. त्यांना स्वतःचं उत्पन्न त्या प्रमाणात नव्हतं, तर त्यांना खूप मोठ्या प्रमाणात फटका बसलेला दिसून येतो. तर त्यावेळेस तुर्कीच्या पुढाकाराने करार झाला की किमान गव्हाची वाहतूक करणारे किंवा खतांची वाहतूक करणारा जी जहाजं आहेत त्यांना संरक्षण मिळावं. आणि बराच काय करार चालला, आता पण ती वाहतूक सुरळीत सुरू आहे, त्याच्यावर हल्ले होत नाहीत, तर ती सुरू आहे. या भागातून आणखी बघितलं तर काही मिनरल्स असे आहेत की जे रेअर मिनरल्स म्हणतात, युरेनियम असू दे किंवा आणखी काही मिनरल्स आहेत जी पृथ्वीवर अतिशय अल्प प्रमाणात ह्या युक्रेनच्या भागामध्ये आहेत, ते एक त्याचाही हे आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रशिया हा प्रमुख खनिज तेल आणि नैसर्गिक वायूचा उत्पादक देश आहे. आता ह्या युद्धाची पार्श्वभूमी आता आपण या महत्वाच्या कमोडिटीमध्ये आपण जेव्हा चर्चा करतो आहोत तर त्याची पार्श्वभूमी तिथं आहे, ही पण लक्षात घेतली पाहिजे आपल्याला. रशिया हा जगातला सगळ्यात मोठा देश आहे, परंतु रशियाचा बहुतांश भाग हा हिमाच्छादित आहे. तर रशियाला स्वतःसाठी चांगला भूभाग पाहिजे की ज्यात शेती करू शकू आपण किंवा काही उत्पादन होतील असेल, तो भाग कुठला असेल तर युक्रेनचा असू शकतो. रशिया हा जगातला नैसर्गिक वायूचा पहिल्या 2-3 क्रमांकाचा देश आहे. जगातला 6व्या क्रमांकाचा खनिज तेल उत्पादक देश आहे. खनिज तेलाच्या साठ्यांमध्ये उत्पादक त्यांनी वाढवलेलंच आहे. तर हे असताना त्यांना ते जाण्यासाठी मार्ग कोणता आहे? तर त्यांना युरोपात त्यांचं सगळ्यात मोठं मार्केट आहे, तो मार्ग युक्रेनमधून जातो. त्यांना भूमध्य समुद्रातून जगाशी कॉन्टॅक्ट होतो, तो मार्गाचा ते जर युक्रेन आपल्या नियंत्रणात असेल तर तो भाग सगळा सोपा होतो. तर ती पार्श्वभूमी तर तुम्ही लक्षात घेतली तर रशियासाठी युक्रेन का हवं हे पण लक्षात येईल. आणि ह्या सगळ्या निर्बंध जे आणले अमेरिकेने आणि पाश्चिमात्य देशांनी रशियावर या आक्रमणासाठी, तर त्यावर रशियाच्या खनिज तेलावर त्यांनी निर्बंध आणू पाहत होते. म्हणजे ती लाईन दिली होती. पण दुर्दैवाने की काय म्हणजे एका बाजूने काय केलं की रशियांनी नैसर्गिक वायूचं उत्पादन वाहतूक थांबवली, पुरवठा थांबवला, तर त्याचा मोठा परिणाम युरोपवर होणार होता आणि तो त्यामुळे तो वगळून बाकीच्या गोष्टींवर निर्बंध आणले. पेपर उद्योग असतील, पेपर म्हणजे कागद हे रशिया आणि युक्रेनचा एक महत्वाचा भाग आहे, त्याच्यावर परिणाम झाला, त्याची वाहतूक वाढली मधल्या काळात, त्याच्या उत्पादनावर त्याच्या किमतीवर खूप मोठे परिणाम झालेला दिसून येतो आपल्याला. आणि आणखी हे कनेक्टेड असणाऱ्या जे गोष्टी आहेत त्याच्याशी विस्कळीत झाला. आणि दुसऱ्या गोष्ट म्हणजे जग हे दोन भागात विभाग व्हायला परत सुरुवात झाल्यासारखी भीती निर्माण झाली होती.
की तुम्ही रशियाकडे आहात काय आमच्याकडे आहात, अशा पद्धतीने विचारणा सुरू झाली होती. तर ती पार्श्वभूमी दिसली.
बरोबर बरोबर.
त्यामुळे जगाच्या व्यापारावर एक मोठा परिणाम झाला. म्हणजे एक नॅरेशन क्रिएट झालं की तुम्ही कुणीकडचे आहात. मग ती भारताला रशियाकडून तेल मिळाल्यावर एक बाजूला युरोप म्हणतं की युरोपने नैसर्गिक वायूचा पुरवठा अजिबात थांबवू दिलेला नाही त्यांचा, त्यांचे देश विस्कळीत झाले.
हा हा.
पण भारताने काही प्रमाणात घेतलं की त्यांनी ओरड सुरू केली, जो रशियाच्या एकूण अर्थव्यवस्थेच्या काही काही म्हणजे 1% पेक्षाही कमी भाग असू शकतो.
हम्म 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 हम्म.
तर ती पार्श्वभूमी सगळी म्हणजे व्यापारावर खूप मोठा परिणाम, म्हणजे तो परिणाम झाला आणि तो दिसतो.
खरंय. सगळे.
म्हणजे असा एक हे म्हणजे अगदी व्यापारावर तुम्ही डॉलरमध्ये म्हणाला की किती लाखांचा झाला असं म्हणण्यापेक्षा माइंडसेटमध्ये खूप परिणाम झालेला दिसून येतो.
हम्म हम्म. परिणाम झाला. खरंय. हम्म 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 हम्म. व्यापारावरती जगाच्या प्रचंड परिणाम झालाय आणि जगाच्या नाड्या बऱ्यापैकी रशिया आणि युक्रेनच्या युद्धामुळे आकुंचित झाल्या असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, असं सांगतायत मधुबनजी. आणि मुळातच हे विस्तारवाद जो आहे रशियाचा, रशियाची जी महत्वाकांक्षा आहे ती केवळ व्यापारी हेतूनेच प्रेरित झालेली असं प्रकर्षाने जाणीव होतीये. कारण बराचसा भाग हा हिमाच्छादित असल्यामुळे त्यांना भूभाग हवा आहे, बरेचसे व्यवसाय करण्यासाठी, व्यापार करण्यासाठी, शेती करण्यासाठी आणि सगळ्याच गोष्टींसाठी. त्यामुळे हे युद्ध पेटलेलं आहे आणि हा संघर्ष थांबायला तयार नाही. परंतु आता या याच्यामध्ये जो बडा मासा आहे जगातला, अमेरिका, त्यानं उडी घेतली आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी इशाराही दिलाय रशियाला. युक्रेननी मान्य केलंय अमेरिकेची मध्यस्थी आणि रशिया आता रशियामध्ये अमेरिकेचे काही शिष्टमंडळ जाणार आहे, काही वरिष्ठ उच्च अधिकारी जाणार आहेत आणि थेट ट्रम्प यांनी सांगितलंय की युद्ध थांबवा, नाहीतर आम्ही देखील टोकाचं पाऊल उचलू. या अनुषंगाने मला मधुबनजी विचारावं वाटतं की अमेरिकेला आत्ता मध्यस्थी करावी का वाटली आणि टोकाचं पाऊल उचलणार म्हणजे काय करणार?
आपण आधीपासून म्हणतोय की युक्रेनला काही देशांची मदत आहे. म्हणजे अमेरिकेने उडी घेतली म्हणण्यापेक्षा अमेरिकेने काही भूमिका स्पष्ट केलेली आहे.
हो हो.
अमेरिका ह्या संघर्षामध्ये कायमच राहत आलेली आहे.
ओके.
2014 पासून बघितलं की अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांनी युक्रेनला मदत केली आहे.
हम्म हम्म हम्म
किंवा 2022 पासून रशियाच्या मोठ्या आक्रमणाविरुद्ध युक्रेन लढतोय, तर त्यात तो का लढतोय, तर त्याला पाश्चिमात्य देशांची खूप मोठी मदत आहे, आर्थिक मदत आहे, शस्त्रास्त्रांची मदत आहे.
हम्म हम्म हम्म. मदत आहे. खरंय.
तर त्या पार्श्वभूमीवर त्यांना प्रचंड म्हणजे अब्जावधी डॉलरची शस्त्रास्त्र अमेरिकेकडून आजपर्यंत मिळत आलेली आहे.
हम्म हम्म
बायडेन यांनी सातत्याने त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
हम्म हम्म हम्म
ट्रम्पचे जे हे आहे पूर्वासुर आहेत की जो बायडेन यांनी झेलेन्स्की यांना कायमच पाठिंबा दिलेला आहे, त्यांना आर्थिक मदत दिली, त्यांना शस्त्रास्त्रांची मदत.
हम्म हम्म. पाठिंबा दिलेला आहे. हम्म
हा, तर आता फक्त काय फरक पडलेला आहे की बायडेन यांच्या जागी ट्रम्प आलेले आहेत आणि ट्रम्प हे जगातला सध्याचा सगळ्यात अनप्रेडिक्टेबल लीडर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हम्म हम्म हम्म.
तर तो असे आहेत आणि त्यांना काही गोष्टी ह्या अमेरिकेवर बोजा वाटतोय ते तोडायचे.
खरंय खरंय. हम्म हम्म
त्यात तुम्ही आधीची पार्श्वभूमी ते पाहत नाहीत, नंतर भविष्यातल्या काही गोष्टी पाहत नाहीत.
हं,
त्यांना आज मला बोजा वाटतो, एक व्यापारी दृष्टिकोन त्यांचा आहे असं मानलं जातं आणि आज मला ह्या गोष्टीचा बोजा वाटतो तर तुम्हाला तोडायचा आहे.
हं, हं.
आज त्यांना कुठल्या गोष्टीचा बोजा वाटतो? त्यांना नाटो देश हे बोजा वाटतायत, तर त्यांनी नाटोवरचं स्पेंडिंग कमी करायला सुरुवात केली.
हां.
त्यांनी US add बंद केली की अनेक देशांना अमेरिका परंपरागतरित्या मदत करत आलेला आहे, तर ती आम्हाला मदत नाही करायची असं त्यांनी जाहीर करून टाकलं, ती मदत बंद केली.
हं.
आता त्यांना युक्रेनचं युद्ध ही बोजा वाटतोय, त्यामुळे त्यांनी सुरुवातीला झेलेन्स्कीवर दबाव आणला.
खरं आहे. हं,
आता ते रशियाकडून रशियाला जी मागणी करून ती बंद करणार, ह्या युद्ध थांबवावं, युद्धावर होणारा तो संघर्ष हा एक भाग आहे, पण त्यातून अमेरिकेला जी काही गोष्टी बोजा वाटतोय तो थांबणं त्यांच्यासाठी प्रामुख्याने, म्हणून ते सातत्याने दोन्ही देशांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात.
हं, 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 हं. थांबा. खरं आहे.
पण हा दबाव रशिया जुमानणार का, हा खरा महत्वाचा प्रश्न आहे.
बरोबर.
आणि झेलेन्स्कींनाही ठीक आहे, आज अमेरिकेला गरज आहेच आहे, पण ते मान्य करणार आहेत का?
महत्वाचं.
आज सध्याची पार्श्वभूमी बघितली तर जवळपास 20% भूभाग युक्रेनचा आहे तो रशियाच्या ताब्यात आहे.
हं,
तर ही आणि मधल्या काही काळामध्ये रशियाची पिछेहाट होत होती.
हं,
रशियाकडे त्या प्रमाणात सैन्य किंवा शस्त्रास्त्राच्या मर्यादा येत होत्या. त्या काळात झेलेन्स्की आणि युक्रेनचं सैन्य हे करत होतं, असं वाटत होतं की ते बऱ्यापैकी भूभाग हा परत मिळवू शकतील.
हं,
तर आता तो ही जेव्हा आपण पॉझिटिव्ह असतो तेव्हा स्वीकारायची शस्त्रसंधी की निगेटिव्ह असताना स्वीकारायची?
हं, हं. वेगळे.
आता काहीसे ते पिछाट होते तर ते शस्त्रसंधी संदर्भात तत्वतः मान्यता देतील ते, पण ती कुठल्या टप्प्यावर स्वीकारायची, त्यातनं काही अटी येतात त्या कुठल्या मान्य करायच्या, यावर पार्श्वभूमीवर आहे.
खरं आहे. हं, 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 हं.
आणि रशियाला आपण अमेरिकेसमोर झुकतोय दाखवून द्यायचंय का?
बरोबर. हं,
ऑलरेडी युक्रेन युद्धामध्ये 3 वर्ष त्यांना संघर्ष करावा लागला.
हं, हं, हं.
यातून एक प्रकारे पुतीन यांच्या कथित शक्तीच्या मर्यादा जगासमोर आल्या. पण आता मग आम्ही युक्रेन जिंकू शकलो नाहीये आणि काही अटी माझ्यावर युक्रेनही लागू म्हणजे पुढं करतो पाहतोय, त्या मी मान्य करायच्या का?
हं, हं.
मग ही शस्त्रसंधी होणार का? ट्रम्प 100% दबाव आणतायत, पण ती दोन्ही देश मान्य कसं करतील ह्यावर सगळ्या अवलंबून आहे.
हां, हां, हां. बरोबर. मधुबनजी, अगदी बरोबर म्हणालात तुम्ही की अमेरिका या संपूर्ण एकूणच संघर्षामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आहे. फक्त आता त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे की आता जो मी सातत्याने युक्रेनला जी आम्ही मदत करतो आहोत ती मदतीचा बोजा आता आमच्यावर नको बाबा, आम्ही याच्यातनं सुटू पाहतोय आणि म्हणून ते रशियावर दबाव आणू पाहतायत. हे युद्ध थांबवण्याची इच्छा त्यामुळे त्यांनी व्यक्त केली. आणि निश्चितच डोनाल्ड ट्रम्प हे जे तुम्ही फार सुंदर शब्द वापरला की अनप्रेडिक्टेबल लीडर आहेत सर्वाधिक सध्या जगातले, ते निश्चितच पुतीन यांच्यावरती आणि रशिया याच्यावरती दबाव आणतील. आणि अर्थात तो दबाव हे मान्य करतील का? शस्त्रसंधी झाली किंवा युद्ध माघारी झाली तर कशा पद्धतीने होईल, काय अटी असतील, कशा पद्धतीने कुठल्या गोष्टी मान्य केल्या जातील, या सगळ्या गोष्टींवरती हे युद्ध थांबेल की नाही या गोष्टी अवलंबून असतील. परंतु आता मी शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारू इच्छितो या चर्चेतला. साधारणतः भारतानं देखील काही दिवसांपूर्वी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होता. आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्यात महत्वाची भूमिका बजावली होती. भारत आणि रशिया आणि युक्रेन यांच्यातले संबंध कसे आहेत, या युद्धावरचा भारताचा परिणाम, भारताची त्यातली भूमिका, याविषयी थोडंसं सांगा.
निश्चितच मोदी यांनी गेल्या वर्षी जेव्हा रशियाचा दौरा केला किंवा युक्रेनचाही दौरा केला, दोन्ही दौऱ्यांच्या वेळेस त्यांनी सातत्याने दोन्ही नेत्यांशी बोलताना एक भूमिका घेतली की युद्धातून काहीही साध्य होणार नाहीये, ही त्यांची जाहीर भूमिका होती. भारतात ह्या युद्धातली भूमिका काय असू शकते याविषयी सातत्याने चर्चा झालेली आहे, जागतिक स्तरावर याविषयी चर्चा झालेली आहे. पूर्वापार आपण पाहिलं गेलं की भारत हा एक अलिप्तवादी देश असला तरी एक शांततेचा पुरस्कार करणारा, सहकार्य, संवाद यावर विश्वास ठेवणारा एक देश आहे. एक जबाबदार देश म्हणून आपण आपली एक प्रतिमा गेल्या 70-80 वर्षामध्ये उभी केली आहे आणि निश्चित त्या मार्गावर आपण चालत आहोत. त्यामुळं आणि रशियाचे आणि अगदी सोव्हिएत महासंघापासून भारताचे संबंध हे अतिशय दृढ संबंध आहेत. आजही भारत आणि रशिया हे एकमेकांना भागीदार देश आहोत आपण, असं मानणारे देश आहोत. त्यामुळं आज मी तुम्हाला मगाशी जे म्हणालो की जी जगात एक दोन बाजूमध्ये आहेत, एक तर तुम्ही युक्रेनच्या बाजूचे किंवा रशियाच्या बाजूचे, या दोन्ही बाजूमध्ये नसणारा बाजूंनाही आपल्याला वाटू शकेल असा देश कोणता असेल तर त्या देशांमध्ये भारताचा क्रमांक खूप वरचा आहे. त्यामुळे मोदी ह्या मध्ये हा प्रश्न उपस्थित झालेला होता. त्या सातत्याने मोदी यांनीही किंवा परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी ही आपली भूमिका सांगितली की युद्ध थांबवून चर्चा करायला हे की पण त्या त्या वेळेस त्या त्या देशांचे, त्या दोन्ही देशांचे प्राधान्यक्रम वेगळे होते किंवा त्यांना जी ती वेळ त्यांच्यासाठी योग्य नव्हती युद्धासाठी, त्यामुळं ती गोष्ट झाली नाहीये. परंतु दोन्ही देशांना सांगू शकेल असे काही देश आहेत, त्यात भारताचा निश्चित पहिला क्रमांक लागू शकतो.
अगदी महत्वाचं सांगितलं की भारताचा क्रमांक हा अलिप्ततावादी देशांमध्ये खूप वरचा आहे आणि आपल्याला रशियाही सारखा आहे, आपल्याला युक्रेनही सारखं आहे. आपण शांततावादी आहोत, आपल्याला हे युद्ध थांबणं गरजेचं आहे आणि दोन्ही देशांनी समन्वयाने, शांततेने, सामंजस्याने राहणं ही आपली सातत्यानं भूमिका राहिलेली आहे आणि तीच मला वाटतं पुढेही राहील. हीच भूमिका मागच्या वर्षी ज्या वेळेला त्यांनी आपल्या पंतप्रधानांनी परदेश दौरा केला, त्यांचा दौरा केला, त्यावेळेला तीच भूमिका मांडली होती आणि आपली तीच सातत्यानं भूमिका आहे. हे युद्ध थांबलं तर सर्वाधिक आनंद आपल्यालाच, आपल्या देशालाच झाल्याशिवाय राहणार नाही. माननीय मधुबनजी पिंगळे यांनी गेल्या अर्धा तास आपल्या ABC news मराठीच्या दर्शकांशी संवाद साधला. रशिया आणि युक्रेन युद्ध हे आपल्याला फक्त गेल्या 3 वर्षांपासून माहिती आहे किंवा बऱ्याचशा लोकांच्या कानावरती ते गेल्या 3 वर्षांपासून सातत्यानं त्या युद्धाचा शब्द पडतोय. परंतु मधुबनजी यांनी हे प्रकर्षाने जाणवून दिलं, प्रकाशात आणलं की हा सुप्त संघर्ष 8व्या शतकापासूनचा आहे. तो फेब्रुवारी 2014 पासून तो थोडा तीव्र झाला आणि गेल्या 2-3 वर्षामध्ये तो अधिक प्रकर्षानं आपल्याला जाणवू लागला, कारण युद्ध प्रत्यक्ष रणभूमीवर खेळलं जाऊ लागलं. त्याला अनेक कारणं आहेत, अनेक पार्श्वभूमी आहे.
रशिया हा विस्तारवादी, अत्यंत महत्वाकांक्षा असलेला देश आहे आणि पुतीन आल्यानंतर त्यांना असं वाटू लागलं की व्यापार हेतून आपल्याकडे बराचसा भूभाग असावा, युक्रेन आपल्या ताब्यात असावा, युक्रेनचा बराचसा भूभाग असावा आणि या केवळ अशा सगळ्या महत्वाकांक्षेमधून हे युद्ध पेटत राहिलं, पेटत राहिलं. आता मात्र त्याच्या पाठीमागे बरेचसे देश होते, अमेरिकाही युक्रेनच्या पाठीशी होता आणि म्हणून हे धुमसत राहिलं. आता अमेरिकेलाही त्याचं ओझं नकोसं झालंय. अमेरिकेलाही वाटतंय की नको बाबा, आता आपल्यावरचा ताण कमी करावा आणि म्हणून अमेरिकेने देखील मध्यस्थीसाठी उडी घेतली आहे. असा सगळा संपूर्ण पट या युद्धाचा, त्याच्यात मध्यस्थी करणाऱ्यांचा, त्याच्याशी त्याला पाठीशी घालणाऱ्यांचा देखील संपूर्ण पट अतिशय सोप्या सुटसुटीत भाषेत अभ्यासपूर्ण मांडणी करून आपण मांडलात, त्याबद्दल ABC news मराठीतर्फे मधुबनजी मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.